गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्हा आशा गटप्रवर्तक संघटनेतर्फे आज जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे याप्रसंगी निवेदन देण्यात आले. याबाबतची माहिती अधिक अशी की, जळगाव जिल्हा आशा गटप्रवर्तक संघटनेतर्फे आज 20 जून रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले असून गटप्रवर्तकांना मानधनवाढीबाबत राज्य शासनाने 14 मार्च रोजी जो GR काढला आहे, या GRमध्ये गटप्रवर्तकांवर अन्याय करण्यात आलेला आहे. कामाचे स्वरूप पाहता गटप्रवर्तकांना किमान 10,000 रुपये इतके मानधन मिळावे व त्यांना सुपरवायझर म्हणून म्हणावे. तसेच कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सवलती गटप्रवर्तकांना देण्यात याव्या. तसेच महाराष्ट्रातील आमदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दावा म्हणून जिल्ह्यातील आमदारांनी गटप्रवर्तक यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबत विधानसभेमध्ये आवाज उठवावा. गटप्रवर्तकांना विना मोबदल्याची कामे सांगून त्यांचे शोषण करण्यात येत असून गटप्रवर्तकांचे शोषण करणे बंद करावे व कामे रद्द करावी. तसेच गटप्रवर्तकांना पगार दिला जात नाही, मानधन दिले जात नाही, अतिशय कमी मानधन दिले जाते, प्रवास भत्ता हाच दिला जातो. मात्र गटप्रवर्तकांना ठोस मानधन देण्यात यावे, गटप्रवर्तकांना शासनाने कायम करावे. या विविध मागण्यांसाठी जळगाव जिल्हा गटप्रवर्तक संघटनेतर्फे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले आहे. या संदर्भात जळगाव जिल्हा गटप्रवर्तक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमृत महाजन व आशा गटप्रवर्तक पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
प्रवर्तकांना 14 मार्च रोजी सरकारने जे काही मानधनवाढीचा GR काढला, त्या GRमध्ये त्यांनी अन्याय केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर गटप्रवर्तकांमध्ये एक आक्रोश निर्माण झालेला आहे. आमच्या गटप्रवर्तकांचे म्हणणं असं आहे की आमची कामाचं स्वरूप पाहता सरकारने त्यांना किमान 10,000 रुपये मानधनवाढ करावी आणि त्यांना सुपरवायझर म्हणावं. त्याचप्रमाणे कंत्राटी कर्मचाऱ्याच्या ज्या सवलती त्यांना द्याव्यात आदी मागण्यांचं सविस्तर निवेदन आम्ही जळगाव जिल्हाधिकारी यांना देण्यासाठी जमलेलो आहोत. नंबर 1. नंबर 2, याच निवेदनाच्या प्रती महाराष्ट्रातील आमदारांनी, जिल्ह्यातील आमदारांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गटप्रवर्तकांवर झालेला अन्याय याच्या विरुद्ध त्यांनी आवाज उठवावा म्हणून जिल्ह्यातील आमदारांना सुद्धा आम्ही येत्या आठवड्यामध्ये निवेदन देणार आहोत. नंबर 2, आमचं तिसरं म्हणणं असं आहे की या गटप्रवर्तकांना खातेबाह्य कामं सांगून, विना मोबदल्याची कामं सांगून त्याचं शोषण केलं जात आहे आणि ते शोषण त्यांनी रद्द करावं आणि जी कामं दिली जातात त्या कामाचा मोबदला आम्हाला मिळावा. नंबर 4, या गटप्रवर्तकांना पगार दिला जात नाही, मानधन दिलं जात नाही. जी काही रक्कम दिली जाते ती रक्कम फक्त प्रवास भत्ता म्हणून दिला जातो आणि DA त्या त्याला जोडून दिलेलं आहे. तर आम्हाला ठोस असं इन्सेंटिव्ह सरकारने द्यावं आणि यांना आरोग्य खात्यामध्ये कायम करावं. या सर्व मागण्यांचं निवेदन आमचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देतो आहे, नंबर 1.
नाव सांगा.
आणि 2 जुलै रोजी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील गटप्रवर्तकांचा आझाद मैदानावर सरकारच्या विरोधात निदर्शनं करण्याचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे.
नाव सांगा आपलं.
त्याचे मी अमृत महाजन, अध्यक्ष, जळगाव जिल्हा आशा व गटप्रवर्तक कर्मचारी संघटना.
धनश्री बडगुजर, धरणगाव तालुका. सर, आमचा अजून एक असा मुद्दा आहे की आम्हाला जे आता मानधन भाडेतत्वावर मिळत आहे प्रवास भत्ता म्हणून, ते आम्हाला मान्य नाही आहे. ते आम्हाला ठोस मानधन असं मिळावं ही आमची अपेक्षा आहे.
नाव काय ते आपलं?
धनश्री बडगुजर.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.